आहे. आणि मी देखील कम्युनिस्ट पक्षाचा चिंचपोकळीचा शाखेचा 8 वर्ष सेक्रेटरी म्हणून मी काम केलं होतं. 1975 ते 1980च्या दरम्यानी मी चिंचपोकळी शाखेचा सेक्रेटरी होतो. आमचं संपूर्ण कुटुंब कम्युनिस्ट पक्षाला वाहून घेतलं होतं. कॉम्रेड डांगे 1950 साली ज्यावेळेस नाशिकच्या कारागृहामध्ये होते, त्यावेळेस माझे वडील देखील त्या जेलमध्ये होते नाशिकच्या, आणि तिथे त्यांची कॉम्रेड डांगेंबरोबर ओळख झाली. कॉम्रेड डांगेंचे विचार ऐकून ते प्रभावित झाले आणि त्यावेळेस 1950 मध्ये गिरणी कामगारांचा जो मोठा संप झाला होता, 6 महिने संप तो चालला होता, त्यामध्ये कॉम्रेड बापूराव जगताप होते, माझे वडील होते आणि दुसरे राजाभाऊ कुलकर्णी म्हणून तुम्ही जर नाव ऐकलं असाल त्या काळातले, ह्या तिघांनी 6 महिने गिरणी कामगारांचा संप लढवून गिरणी कामगारांना त्यांच्या मागण्या मांडून दिल्या. त्याच्यानंतर विचारविनिमय झाले आणि 1952 मध्ये ही सगळी मंडळी कम्युनिस्ट पक्षामध्ये आली. कॉम्रेड डांगेंच्या प्रभावामुळे 1952 मध्ये कम्युनिस्ट पक्षात आल्यामुळे कम्युनिस्ट पक्षाला खूप मोठी ताकद मिळाली आणि त्याच्यानंतर लाल बावटा हा सगळीकडे फोफावत गेला. महाराष्ट्रामध्ये कॉम्रेड डांगेंबरोबर कॉम्रेड मिरजकर होते, कॉम्रेड बापूराव जगताप होते, कॉम्रेड नाना पाटील होते. अशी ही जी दिग्गज मंडळी एकत्र आल्यानंतर गोवा मुक्ती आंदोलन असो किंवा संयुक्त महाराष्ट्र चळवळ असो, ह्या चळवळीमध्ये ह्या नेत्यांनी, त्याच्याबरोबर शाहीर अमर शेख होते, शाहीर गवाणकर होते, अण्णाभाऊ साठे होते, आत्माराम पाटील होते, ही जी शाहीर मंडळी होती हे सर्व कम्युनिस्ट पक्षाचे सभासद होते आणि तो एक काळ गाजवून आपल्या या महाराष्ट्र राज्य निर्माण झालं 1960 साली. त्या महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये आमचं संपूर्ण कुटुंब जेलमध्ये होते. माझे वडील येरवडा जेलला होते, माझी आई आणि माझी लहान बहीण आर्थर रोड जेलमध्ये होते, आमचे काका नाशिक जेलमध्ये होते. म्हणजे आमच्या सगळ्या घराला, कुटुंबाला त्यांनी जेलमध्ये टाकलं होतं आणि आम्ही तर लहान लहान होतो, आमचे आजोबा आम्हाला सांभाळायचे त्यावेळेस. तर अशी ही गौरवशाली कम्युनिस्ट पक्षाचा इतिहास आहे. सांगायला गेलं तर खूप गोष्टी सांगता येतील. माझे